नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी आज भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड जाहीर करण्यात आली. भाजपच्या केंद्रीय निरीक्षक निर्मला सीतारामन आणि विजय रुपानी या दोन नेत्यांनी ही घोषणा केली. ही देवेंद्र फडणवीस यांच्या तिसऱ्या टर्मची नांदी आहे. उद्या देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार याबाबत आता कोणाच्याही मनात शंका नाही आहे. गेली 5 वर्ष विरोधकांची सगळी शक्ती ज्या नेत्याला संपवण्यासाठी खर्च झाली होती तोच नेता आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर विराजमान होणार हे निश्चित झालेलं आहे. 2019मध्ये जनतेने हा जनादेश दिला होता, परंतु हा जनादेश हिसकावून घेण्यात आला. पाठीत खंजीर खुपसून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. 2024मध्ये जनतेने पुन्हा एकदा याचा हिशोब चुकता केलेला आहे. एक वर्तुळ आज पूर्ण झालेलं आहे. 2019ची विधानसभा निवडणूक भाजप आणि शिवसेनेने एकत्रितपणे लढवली होती, परंतु निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे यांची बुद्धी फिरली. त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला. निकाल ज्या दिवशी जाहीर झाला त्या दिवशी देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, सातत्याने त्यांना फोन करत होते, परंतु उद्धव ठाकरे काही त्यांना दाद देत नव्हते. त्या दिवशी आपण त्यांना 17 कॉल केले अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये अलीकडे जाहीर केलेली आहे. उद्धव ठाकरे फोन उचलत नसल्यामुळे देवेंद्र फडणवीसांना अंदाज आला होता की पुढे नेमकं काय घडणार आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्रीपद मिळवलं, परंतु हे मुख्यमंत्रीपद औट घटकेचं ठरलं. नशिबाने तुम्हाला जे काय मिळतं ते फार काळ टिकत नाही. तुमच्या परिश्रमाने आणि तुमच्या क्षमतेमुळे जे मिळतं ते दीर्घकाळ टिकतं, हे आज देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. 2019 साली जे काही घडलं त्याची पुनरावृत्ती 2024मध्ये झाली नाही, यासाठी Eknath Shinde यांनासुद्धा धन्यवाद दिले पाहिजेत. नवी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांनी गाठभेट घेतली, चर्चा झाली, सरकार स्थापनेबद्दल एकमत झालं, परंतु त्याच्यानंतर Eknath Shinde तात्काळ साताऱ्यातल्या त्यांच्या गावी रवाना झाले आणि त्याच्यानंतर त्यांना घशाचा संसर्ग झाला, त्यांना सर्दी झाली असं सांगण्यात येत होतं. काल ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये घशाची तपासणी केल्यानंतर Eknath Shinde वर्षा निवासस्थानी आले होते. त्याच संध्याकाळी देवेंद्र फडणवीस यांनी Eknath Shinde यांची गाठभेट घेतली, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांना सरकारमध्ये सामील व्हा असा आग्रह केला. फडणवीसांच्या या विनंतीला Eknath Shinde यांनी मान दिला आणि सरकारमध्ये सामील होण्याचं मान्य केलं. Eknath Shinde यांनी ही दिलदारी आधी दाखवली पाहिजे होती. ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी त्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी भाजपला पाठिंबा दिला असता तर ते हिरो ठरले असते, अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे, परंतु या चर्चेला काही अर्थ नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांनी Eknath Shinde यांना विनंती केली, Eknath Shinde यांनी ती मान्य केली. अर्थात शेवट गोड झालेला आहे, देर आहे दुरुस्त आहे असं या सगळ्या प्रकरणाबद्दल म्हणता येईल.
Eknath Shinde उद्धव ठाकरे यांच्यासारखं वागले असते तरीसुद्धा सरकार स्थापन झालं असतं असंही लोक म्हणतायत, परंतु त्यालाही अर्थ नाही आहे. Eknath Shinde तसं वागले नाहीत. महाराष्ट्राच्या जनतेने हिंदुत्वासाठी जो जनादेश दिला होता त्या जनादेशाचा Eknath Shinde यांनी मान राखला, ही बाब खूपच महत्त्वाची आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळखले जातात. मवियामध्ये सामील झाल्यापासून उद्धव ठाकरे यांनी हे भगवं हिंदुत्व हिरव्या चादरीमध्ये गुंडाळून ठेवलं आणि चादरीमध्ये गुंडाळलेलं हे हिंदुत्व ज्वलंत आहे असं सांगत उद्धव ठाकरे फिरत होते. त्यांनी सत्तेत सामील होण्यासाठी जी वेगळी वाट चोकाळली त्या वाटेमुळे हिंदुत्वाचं प्रचंड मोठं नुकसान झालं. एकेकाळी जो शिवसैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जळजळीत विचार ऐकायचा तोच शिवसैनिक, तेच शिवसेनेचे नेते मतांसाठी मुल्ला मौलवी यांच्यासोबत बैठक घेत आहेत आणि त्यांच्याकडे मतांची भीक मागतायत असं चित्र उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं. उद्धव ठाकरे यांनी मतांच्या राजकारणासाठी, सत्तेच्या राजकारणासाठी भगव्या ध्वजाला एक फडकं ठरवलं. उद्धव ठाकरे यांचं हे विधान त्यांचा कडेलोट करणारं ठरलं, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी, महाराष्ट्राच्या हिंदुत्ववादी मतदारांनी उद्धव ठाकरे यांचं साफ पोतेरे करून टाकलं. उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाचा कडेलोट झाला ही बाब खरी आहे, परंतु उद्धव ठाकरे यांच्या या राजकारणामुळे हिंदुत्वाचं मात्र खूप मोठं नुकसान झालं. Eknath Shinde यांनी याची पुनरावृत्ती टाळली म्हणून त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. गेल्या 10 वर्षाचा जर काळ आपण पाहिला तर देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणासाठी हा संघर्षाचा काळ आहे. त्यातली पहिली 5 वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, परंतु या काळामध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेसोबत आणि शरद पवारांच्या राजकारणासोबत देवेंद्र फडणवीस यांचा संघर्ष सुरू होता. शरद पवारांच्या इकोसिस्टीमबरोबर देवेंद्र फडणवीस यांचा संघर्ष सुरू होता. 2019मध्ये विश्वासघातामुळे भाजपच्या हातून सत्ता गेली. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद आलं. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय आयुष्यातला हा सगळ्यात लखलखीत अध्याय म्हणावा लागेल, कारण देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व या काळामध्ये प्रचंड उजळून निघालं. मवियाच्या सत्ताधाऱ्यांनी जो वरवंटा चालवला होता त्या वरवंट्यामुळे देवेंद्र फडणवीस लटपटतील, डगमगतील असं सत्ताधाऱ्यांना वाटत होतं, परंतु या काळामध्ये विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी असा काही जबरदस्त परफॉर्मन्स दिला की सत्ताधाऱ्यांचे पाय लटपटायला लागले. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जेव्हा विरोधी पक्षनेतेपदाची धुरा आली, महाराष्ट्रामध्ये मवियाची सत्ता आली, त्या सत्तेचा सुरुवातीचा काळ हा कोविडचा काळ होता आणि या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कडी लावून घरी बसले होते, फेसबुक लाईव्हवरून सरकारचा गाडा हाकत होते, जनतेला कोमट पाणी पिण्याचे उपदेश करत होते आणि या काळामध्ये विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस पायाला भिंगरी लावल्यासारखे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत होते, महाराष्ट्राच्या जनतेचे अश्रू पुसण्याचं काम करत होते. 2022मध्ये मवियाचं सरकार कोसळलं, राज्यात महायुतीचं सरकार आलं, परंतु देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपदाचा कडवट घोट प्यावा लागला.
कधी काळी जे Eknath Shinde त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, नगरविकास मंत्री होते, त्या Eknath Shinde यांच्या हाताखाली देवेंद्र फडणवीस यांना काम करावं लागलं. विरोधकांनी खरं तर राज्याच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या Eknath Shinde यांना टार्गेट केलं पाहिजे होतं, परंतु मनोज जरांगे नावाची भानगड देवेंद्र फडणवीस यांच्या मागे लावण्यात आली आणि हा माणूस सकाळ संध्याकाळ उठून देवेंद्र फडणवीस यांना शिवीगाळ करण्याचं काम करत होता. तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी डोक्यावर बर्फ ठेवला, आपला संयम ढळू दिला नाही आणि या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य कधी ढळलं नाही, ही त्यांची ताकद होती. 2019मध्ये विरोधकांनी चुकीच्या माणसाचा नाद केला, ते देवेंद्र फडणवीस यांच्या नादाला लागले. विश्वासघात करून उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राची सत्ता मिळवली आणि त्याच्यानंतर बराच काळ उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देत होते, हिंमत असेल तर माझं सरकार खाली खेचून दाखवा, हिंमत असेल तर माझं सरकार पाडून दाखवा. देवेंद्र फडणवीस याला शांतपणे एकच उत्तर देत होते, जेव्हा सरकार कोसळेल ना तेव्हा तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि 2022मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा शब्द खरा करून दाखवला. खरं तर या घटनेनंतर विरोधकांना अक्कल आली पाहिजे होती, त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा नाद करणं सोडून दिलं पाहिजे होतं, तरीसुद्धा विरोधकांनी ही चूक केली. 2022मध्ये राज्यात महायुतीची सत्ता आली, Eknath Shinde मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस यांचं डिमोशन झालं, तरीसुद्धा Eknath Shinde यांना बाजूला ठेवून विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा कार्यक्रम सुरू ठेवला. Eknath Shinde खरं तर मुख्यमंत्री होते, विरोधकांचं लक्ष खरं तर Eknath Shinde असायला हवे होते, परंतु विरोधकांना माहिती होतं की महाराष्ट्राचं सरकार चाललंय ते देवेंद्र फडणवीस या एका व्यक्तीमुळे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना राजकारणातून संपवण्यासाठी विरोधकांनी प्रचंड ताकद लावली होती. त्यांचा प्रयत्न होता किमान देवेंद्र फडणवीस राज्याच्या राजकारणातून हद्दपार व्हावेत, दिल्लीच्या राजकारणात जावेत. विरोधकांनी त्याच्यासाठी सगळं बळ एकवटलं होतं आणि त्याचा काही प्रमाणात परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये झालासुद्धा. विरोधकांचा विजय झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घसघशीत यश मिळालं, महायुतीच्या पदरी दारुण पराभव आला. परंतु या पराभवामुळे दोन गोष्टी झाल्या. एकतर महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये प्रचंड उन्माद निर्माण झाला आणि महायुतीच्या नेत्यांनी या काळामध्ये आत्मपरीक्षण केलं, एक योग्य रणनीती आखली आणि ती रणनीती यशस्वीपणे अंमलातसुद्धा आणली. लोकसभेनंतर पुढचे 5-6 महिने महायुतीच्या नेत्यांनी अथक परिश्रम केले, योग्य रणनीती बनवली, ती राबवली, योग्य पावलं टाकली, चांगल्या योजना राबवल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधकांचा सुपडा साफ झाला. महायुतीला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश मिळालं. आणि आता परिस्थिती अशी आहे की विरोधक EVMच्या नावाने सकाळ संध्याकाळ ऊर बडवत आहेत आणि बॅलेटवर मतदान अशा प्रकारची नौटंकीसुद्धा काही ठिकाणी सुरू झालेली आहे. हरियाणाच्या पाठोपाठ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपला खूप मोठं यश मिळालं. संघाने या निवडणुकांमध्ये जबरदस्त ताकद पणाला लावली होती. संघ पूर्ण ताकदीने मैदानात उतरला होता. संघाच्या सहभागाशिवाय या राज्यांमध्ये भाजपला असं घवघवीत यश मिळणं केवळ आणि केवळ अशक्य होतं. परंतु जशी संघाची ताकद होती तसा नेतृत्व हा सुद्धा एक फॅक्टर आहे. संघाने जी ताकद हरियाणामध्ये लावली होती, जी ताकद महाराष्ट्रामध्ये लावली होती, ती ताकद झारखंडमध्ये सुद्धा लावली होती. परंतु दुर्दैवाने झारखंडमध्ये तेवढं सक्षम नेतृत्व नसल्यामुळे झारखंडमध्ये भाजपचा विजय होऊ शकला नाही. सुदैवाने महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे नेतृत्वाची उणीव भासली नाही. संघाने जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाने योग्य दिशा दिली आणि याचं परिवर्तन या घवघवीत यशामध्ये, विजयामध्ये झालेलं दिसतं. महाराष्ट्रामध्ये भाजपला मिळालेल्या दिग्विजयामध्ये निःसंशय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाचा सिंहाचा वाटा आहे. तरीसुद्धा निकाल लागल्यानंतर विनाकारण देवेंद्र फडणवीस सोडून अन्य 4 नेत्यांची नावं घेतली जात होती, कंड्या पिकवल्या जात होत्या. परंतु सुदैवाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठामपणे देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी उभा राहिला आणि केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे फडणवीस यांचा मार्ग निर्वेध झालेला आहे. देवेंद्र 3चा मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला आहे. फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाची ही तिसरी टर्म, या तिसऱ्या टर्मसाठी News Danka च्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.